डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय नागरिक जयंती उत्सव समितीचे स्वागताध्यक्षपदी आमदार अर्जुन खोतकर यांची निवड. आज दिनांक तेरा मार्च रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकती चौतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीनं स्वागताध्यक्षपदी आमदार अर्जुन खोतकर यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी अध्यक्ष प्रदीप रत्नपारखे, सचिव राज रत्नपारखे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, युवा सेनेचे शहर संघटक योगेश रत्नपारखे, सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रदीप रत्नपारखे, सचिव राज रत्नपारखे, कार्याध्यक्ष दत्ता असळकर, शैलेश गुमारे, बाबूमामा जाधव, राजू पवार, रवी मगरे, भास्कर रत्नपारखे, दीपक रत्नपारखे, अर अर्पण रत्नपारखे, रावसाहेब रत्नपारखे, प्रवीण रत्नपारखे, सूरज बोर्डे, बाबासाहेब साळवे, करण रत्नपारखे, अजित सुरडकर, अनिल खरात, विजय केळंगावकर, विकास लहाने, सूरज कोल्हे, कृष्णा गिरी, प्रदीप खंडाळे यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व पक्ष उत्सव समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
स्वागत स्वागत अध्यक्षपदी जालना जिल्ह्याचे भाग्यविधाता, आमचे लाडके आमदार अर्जुनभाऊ खोतकर यांना स्वागत अध्यक्षपदी आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
राजू ये ना इकडे.
महात्मा फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.